बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण अठ्ठावीसावे. परमेश्वरानं माझी आर्त विनवणी अखेर ऐकली. दुसऱ्या दिवशी सकाळ माझ्यासाठी नवसंजीवन देणारी होती. मुलगा शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडले. त्याचा ताप देखील उतरला होता. माझ्याकडे बघून तो हसत होता. कदाचित ह्या दुर्दैवी आईला त्यानं ओळखलं होतं. मी रडत होते आणि त्याची आलाबेला घेत होते. माझे पती वासुदेव महाराज, त्यांचा पुत्र डॉक्टर सगळेच मला समजावत होते. मोठे डॉक्टर आले. त्यांच्याबरोबर डॉक्टर रॉबर्ट देखील होते. अतिशय लक्षपूर्वक त्यांनी मुलाला तपासलं. औषध पाण्याची तजवीज केली. सहाय्यक डॉक्टरने एका नर्सची तिथेच राहण्याची व्यवस्था त्यांनी केली आणि मग माझ्याकडे वळले. चुकचुकत हळहळत म्हणाले, मिसेस कृष्ण, तुमच्या प्रकृतीची तर पार रया गेली आहे. नेमकं काय झालं आहे हे सगळं? बहुतेक मी भोगलेल्या नरक यातनांची त्यांना कल्पनाच नसावी आणि आत्ता त्याबद्दल काही सांगण्याची ऐकण्याची ती वेळही नव्हती. आम्ही दोघेही इंग्रजीतून संभाषण करत होतो. मला इंग्रजांसारखं अस्खलित इंग्रजीत बोलताना बघून माझी थोरली मुलगी डोळे फाडून फाडून माझ्याकडे पाहतच राहिली. तिला कुठे माहीत होतं की तिची आई देखील इंग्रजी लिहू वाचू शकते आणि कितीतरी वेळा ती परदेशात जाऊन आली आहे. केसर आणि किसूनने बहुतेक महाराजांचे आणि माझे संबंध तिच्यापासून लपवण्यासाठीच माझ्याबद्दलच्या या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्या नसाव्यात. त्या परमेश्वराचे आभारच मानायला हवेत की माझ्या मुलांना माझ्या अकलिंकित आयुष्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. त्याबद्दल ते अनभिज्ञ होतं. माझ्या पतीलाच ते आपले वडील समजत होते आणि म्हणत देखील होते. शाळा महाविद्यालयात त्यांच्या वडिलांच्या नावासमोर माझ्या पतीचंच नाव लिहिलेलं होतं. आपल्याच मुलांपासून त्यांच्या जन्माचं रहस्य लपवताना माझी छाती फाटून जात होती. पण हे रहस्य तर मला गुप्त ठेवावंच लागणार होतं. म्हणून शर्मेनं मी अर्धमेली झाले होते खरे, पण तरीही एक समाधान मात्र होतं.
डॉक्टरांशी बोलणं झाल्यावर मी स्नान वगैरे उरकलं. घरच्या ठाकूरांची पूजा आरती केली आणि आरतीचं तबक सजून अजिबात संकोच न करता सगळा डामडौल बाजूला ठेवून सर्वांच्या समक्ष माझ्या पतीकडे आले. त्यांचे चरण धुतले, पदराने ते पुसले. मग धूपदीपानी पती परमेश्वराची आरती केली. त्यांचं चरण तीर्थ घेतलं आणि माझं मस्तक त्यांच्या पायावर टेकवलं. हे सगळं काही अगदी सुरळीत झालं नाही. त्यांनी खूप विरोध केला ह्या सगळ्याला. आणि का नाही विरोध करणार? एकवीस वर्षे ज्या स्त्रीची ती धर्मपत्नी असून देखील सरकार म्हणून तिची चाकरी केली, तिच्याकडून पूजा वगैरे इतक्या सहजपणे कोण बरं करून घेईल? पण मी माझ्याच धुंदीत होते. पृथ्वीवर आता असं कोण होतं की जो माझी इच्छापूर्ती करण्यात अडथळा आणू शकेल? हे सगळं बघून वासुदेव महाराज हो हो करत वेड्यासारखे नाचू लागले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. देवघरातला ठाकूरांचा शंख घेऊन ते आले आणि जोरात त्या शंखात फुंक मारली आणि तो शंखध्वनी थेट कैलासावरच जाऊन पोचला. तो ऐकून साक्षात शंभू महादेव आणि ती जगन्माता जगज्जननी उमा पार्वती या दोघांनी खालच्या मर्त्य लोकात डोकावून या अभागिनीने नरकातील एका क्षुद्र किड्याने एका कलंकित गोलीने केलेली तिच्या पती परमेश्वराची चरणपूजा पाहिली. हळूहळू माझा मुलगा आजारातून बरा झाला. आता माझ्या थोरल्या पुत्राला बघायला मी उतावीळ झाले होते. पण त्याची कायद्याची अंतिम परीक्षा सुरू होती. त्यामुळं त्याला बोलवून घेणं मलाही बरोबर वाटलं नाही. दोन दिवस माझ्या मुलांबरोबर राहून मी रंगमहालात परतले. मुलांना वासुदेव महाराजांच्याच घरी ठेवलं होतं. माझे पती देखील तिथेच होत राहिले. अनेक कारणांचा विचार करूनच आम्ही ही व्यवस्था केली होती. महालात यावेळी एक नवीच अफवा पसरली होती. अजून ती महालाबाहेर पोचली नव्हती तरी त्या अफवेनं रंगमहालात खळबळ उडाली होती. लहान थोर सगळ्यांच्याच तोंडी एकच गोष्ट होती आणि ती म्हणजे राणी चंद्रमहल ही गर्भवती आहे. ही काही अगदी क्षुल्लक अथवा साधारण गोष्ट नव्हती. याचा सर्वात मोठा परिणाम सध्याच्या नवीन राजावर होणार होता. कैलासवासी महाराजांना औरसपुत्र नसल्यामुळेच हा नवीन राजा दत्तक म्हणून आला होता. पण जर विवाहित राणीपासून औरसपुत्र झाला तर तोच राजगादीचा वारस असणार होता. नव्या राजाला मग ही राजगादी सोडावी लागणार होती. राजा गादीवर आल्यानंतरचा दरबार देखील अजून भरला नव्हता. पण दरबार भरवण्याची तारीख एजीजींनी निश्चित केलेली होती आणि दस्तूर खुद्द एजीजी अथवा त्यांचे प्रतिनिधी ह्या दरबारात येऊन इंग्रज सरकारकडून नव्या राजांना राज्याचे महाराज म्हणून स्वीकारत असल्याची जाहीर घोषणा करणार होते.
आता ही अफवा नसून ते जर सत्य असेल आणि नव्या राणीला खरोखरच पुत्र झाला व ही खबर इजीजीपर्यंत पोचली तर निश्चितच हा दरबार आता भरणारच नाही. सगळं होत्याचं नव्हतं होऊन जाईल. नवा राजा शिक्षित आणि सुशील होता, नव्या विचारांचा होता. मेयो कॉलेजचा पदवीधर असलेला हा तरुण राजा विचाराने प्रगल्भ, उदारमतवादी आणि इतरांच्या भावनांचा विचार करणारा होता. राजगादीवर आल्या आल्याच अनेक नवे निर्णय त्याने घेतले, ज्यात एक अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो म्हणजे ड्योढीतल्या नरकपुरीचं समूळ उच्चाटन. ह्या एका घटनेमुळे सर्वांच्याच आशा पल्लवित झाल्या होत्या. मला तर त्यानं नवीन जीवन दिलं होतं. मृत महाराजांच्याच काळात हे पक्कं होतं की हाच पुढे गादीचा वारस होईल. परंतु नवीन राणी गर्भवती राहिल्यामुळे आता औरसपुत्र वारस म्हणून येण्याची शक्यता होती. फारच विचित्र आहे. पिढ्यानपिढ्या असा चालत आला राजाचा उत्तराधिकारी आणि वारसाचा हा सिलसिला. स्त्री विवाहित पत्नीच असली पाहिजे, स्वजातीय हवी तरच तिच्या गर्भातला औरसपुत्र आपल्या वडिलांचा उत्तराधिकारी ठरणार. अविवाहित स्त्री भलेही त्याच राजाच्या संतानाला जन्म देऊ दे, पण तो काही राजाचा उत्तराधिकारी नाही होऊ शकत. हा औरसपुत्र मूर्ख असेल, नालायक असेल, रोगिष्ट असेल, पण उत्तराधिकारी म्हणून त्याला राजगादी मिळाल्यावर हाच राजा असणार. या राजाची सर्वात मोठी सन्माननीय व्यक्ती, राजाचा प्रमुख, इतर सर्वांनी त्याची पूजा केलीच पाहिजे असा. त्याच्यापुढे मग बाकीचे सगळे विद्वान व्यासंगी एकदम यत्किंचितच. हळूहळू ही गोष्ट रंगमहालाबाहेर नाही तर नगरात देखील पसरली आणि त्यावर चर्चा होऊ लागली. या घटनेनं नवीन राजा फारच विचलित झाला. त्याचं दैवच फिरण्याची वेळ आली होती. पण असं असून देखील तो अतिशय शांत आणि संयम राखून होता. आता फक्त राणीच्या प्रसूतीची तेवढीच प्रतीक्षा होती. जर कन्या झाली तर ह्या राजाचा अधिकार नव्या राजालाच मिळेल, पण पुत्र झाला तर मात्र त्याला गादीवरून पायउतार व्हावं लागणारच. अनिश्चित काळासाठी दरबार भरवणं पुढं ढकलण्यात आलं आणि सगळे दरबारी एक निश्चितच काहीतरी घडावं म्हणून वाट बघत राहिले. रंगमहालात राहणं मला फारसं रुचत नव्हतं, परंतु माझी बरीच संपत्ती राज्यात अडकली होती. अतिशय धीरानं आणि युक्तीनं मला ती बाहेर काढायला लागणार होती, जेणेकरून साप मरेल पण काठी तुटणार नाही. माझं सगळं लक्ष त्यावेळी मुलाच्या आजारावर लागलेलं होतं, तरी माझ्या संपत्तीबद्दलचा विचार काही माझ्या डोक्यांतून गेला नव्हता.
मधून मधून मी राजाची भेट घेत होते. त्यानंतर माझ्यावर प्रचंड कृपादृष्टी टाकली होती. त्याच्याच कृपेनं हळूहळू माझी सगळी दौलत माझ्या ताब्यात आली. गुपचूपपणे मी ती सगळी राजाबाहेर पाठवून देखील दिली. काही रोकड मी मुंबईच्या बँकेत तर काही दिल्लीच्या बँकेत ठेवले. या सगळ्या रोकड दौलतीचे मी लहान लहान हिस्से केले आणि त्यातला बराच मोठा भाग माझ्या मुलांच्या नावानं वेगवेगळे असे जमा करून टाकले. आता मी राजधानीतून पलायन करण्याच्या संधीची वाट बघत बसले. सहा महिने गेले. नव्या राणीला पुत्रप्राप्ती झाली. तिची प्रसूती तिच्या माहेरी झाली. जुनी प्रथाच आहे की ही मुलीची पहिली प्रसूती तिच्या माहेरीच व्हायला हवी. गेले कित्येक महिने राणी आपल्या माहेरी गेली होती. गर्भवती असताना प्रसूती झाल्यानंतर जे कौतुक समारंभ करायचे ते देखील राणीनं तिकडेच केले. प्रसूतीसाठी राजाच्या लेडी डॉक्टरला बोलावून घेतलं होतं. पुत्रजन्माची खबर ताबडतोब एजीजींना देण्यात आली आणि राजधानीत देखील ती खबर सर्व दूर पोचली. प्रजेच्या आनंदाला पारावार नव्हता. किती विचित्र ना की एक महिन्याच्या त्या मांसाच्या गोळ्याचं स्वामी म्हणून स्वागत केलं जातंय. रोज नवीन शोषण, नवीन अत्याचार ह्या स्वेच्छाचारी राजा महाराजांनी करून देखील प्रजा निर्लेपणे निर्विकारपणे ते सगळं सहन करते. शिवाय असं असून सुद्धा नव्या राजाच्या पुढच्या काळातल्या अत्याचारीपणाचं जणू उत्साहाने आनंदाने स्वागत केलं जातंय. माझं तर सोडा, जे सदाच गोली गुलाम आहे, पण रियासतीतल्या प्रत्येक लहान थोरांमध्ये हे दास्यत्व, गुलामीची भावना पुरेपूर मुरलेली आहे. सगळेच गुलामीच्या शृंखलेत बद्ध होते. समाज रचनाच स्वामीनी सेवक अशा संबंधावरच आधारलेली आहे. गेल्या कित्येक पिढ्या राजाला औरस संतती झालेली नव्हती. त्यामुळे दर पिढी वारस हा दत्तक विधानानेच यायचा. मृत महाराजांचा हा औरस वारस जेव्हा जन्माला आला तेव्हा प्रजेचा आनंद काय सांगावा. राजधानीत मात्र फारशी धामधूम झाली नाही. नव्या राजाची इच्छा होती की जेव्हा राणी नवजात वारसाला राजधानीत घेऊन येईल तेव्हा सगळी धामधूम, उत्सव, जलसे व्हावेत. त्यामुळे इथली सगळी लोकं वेगवेगळ्या प्रकारचे मनसुबे रचत होते. तऱ्हेतऱ्हेचे इरादे बांधत होते. दूर दूरहून कलावंत, रंडिया, भांड आत्तापासूनच राजधानीत तळ ठोकून बसले होते. फक्त एकच व्यक्ती अशी होती जिला ह्या धामधुमीचं अतोनात दुःख होत होतं आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून हा नवा तरुण राजाच होता.
मी उतावीळ होत होते. प्रत्येक वेळी माझं मन मला इशारा देत होतं की आता मी रंगमहालातूनच नव्हे तर या राजधानीतून सुद्धा बाहेर पडायला हवं. पण इथून निघून जायची मला अनुमती मिळेल का? मला, एका गोलीला, जन्मजात गुलामाला मला एवढं स्वातंत्र्य मिळेल? मी गुलाम चाकर आहे, पण माझी संतती ही राजाची संपत्ती आहे. एकच आशेची गोष्ट म्हणजे नवा राजा अतिशय सालस होता आणि तो माझ्याशी कल्पनेपलीकडे सभ्यपणाने वागला होता. परंतु रियासतीत मीच काय, माझी मुलं देखील गुलामीच्या जोखडातून सुटू शकणार नाहीत. आमच्या पूर्वजांनी अनेक पिढ्यांपासून हे दास्यत्वाचं जोखड स्वीकारलं होतं. त्याच्यापासून खुद्द राजा देखील आम्हाला वाचवू शकणार नव्हता. मला माझ्यापेक्षा माझ्या मुलींची खूप काळजी वाटत होती. माझी थोरली मुलगी चांगली समंजस होती, नव्या वातावरणात वाढली होती. तिला तर बिचारला विचार देखील शिवला नसेल की ती सुद्धा जन्मजात गोली गुलाम आहे. माझा मुलगा आजारातून पूर्णपणे तंदुरुस्त झाला. इकडे थोरला मुलगा कायद्याची अंतिम परीक्षा उत्तम प्रकारे उत्तीर्ण झाला. त्याला भेटण्यासाठी माझा जीव आसुसला होता, पण रियासतीत त्याला बोलावून घेणं मला काही बरोबर वाटलं नाही. त्यामुळं त्याला मी मुंबईतच राहायला सांगितलं. इथून काहीही नि कसंही करून बाहेर पडण्याचा आणि ते कसं साध्य होईल याचा सतत विचार करू लागले मी. पण कोणतीच योजना विचार आकार घेईना. माझ्यातलं धाडस कमी पडलं असावं, नाहीतर तिथून पळून जायची चांगली संधी होती. राजाची अनुकूलता होती, राणी तिच्या माहेरी होती, विरोधी शक्ती देखील तिकडेच तिच्याबरोबर होत्या. जर काही अडचण आलीच असती तर थोडाफार पैसा खर्च करून ती अडचण दूर करता आलीही असती. वासुदेव महाराजांनी तर मुलांना घेऊन मी ताबडतोब दिल्लीला पलायन करावं असं सुचवलं, पण मी फक्त विचारच करत राहिले. माझे भोग अजून भोगायचे होते ना, म्हणून तर माझी बुद्धीच कुठेतरी घाण पडली होती. कुणाकडून तरी कानावर आलं की नवी राणी राजधानीत परत आली आहे. आपल्या नवजात बाळाला बरोबर घेऊन नव्या राजाच्या जन्माच्या आनंदात धामधूम, जलसे, उत्सव साजरे होऊ लागले. नव्या राजाने महालात जाऊन राणीला प्रणाम केला, बाळाचं अभिनंदन केलं. त्याची इच्छा होती की जोपर्यंत नवजात बालक राजा सज्ञान होत नाही तोपर्यंत राजा म्हणून नाही तरी त्याचा प्रतिनिधी म्हणून त्यानं राज्यकारभार पाहावा. पण राणीच्या मनात दुसरंच काहीतरी सुचत होतं. सारी राजधानी मौज मजा आणि आनंद साजरा करीत होती. चकित होऊन विधात्याचा हा खेळ मी बघतच राहिले. तेवढ्यात संकटाचा पहाडच माझ्यावर कोसळला. वासुदेव महाराजांना अकस्मात कॉलरा झाला आणि दोन दिवसांच्या आजारपणात त्यांना मृत्यूनं गाठलं.
ते दोन्ही दिवस आणि रात्र मी त्यांची सेवा करत होते, पण काही उपयोग झाला नाही. मी खूप खूप शोक केला, बेसुमार रडले. बिचारा त्यांचा पुत्र आणि पुत्रवधू एकदम उदास होऊन गेले. त्यांच्याच घरात राहून मी त्यांचं सांत्वन करत होते. वासुदेव महाराजांचा दहावा झाला नाही की एक दिवस रंगमहालाच्या शिपायाने मला राणीची आज्ञा ऐकवली. ताबडतोब राणीच्या सेवेत हजर होण्याची आज्ञा होती ती. त्यांच्याबरोबर मला नेण्यासाठी कसलीही सोय केली नव्हती की सवारी पाठवली नव्हती. या शिपायांचा जमादार माझ्या परिचयातलाच एक म्हातारा राजपूत होता. कधीकाळी माझ्या महालावर द्वारावर पहाऱ्यावर तो तैनात होता. माझा राजेशाही रुबाब त्यानं पाहिला होता आणि माझी कृपादृष्टी मिळाल्यामुळे तो कृतज्ञ होता. आता त्याच्या डोळ्यात वेदना दिसत होती. त्याला मला काहीतरी सांगायचं होतं, पण बोलू मात्र शकला नाही. त्याचं नाव होतं रामसिंह. मी त्याला विचारलं, काय झालं रामसिंह? जुन्या सवयीनं तो म्हणाला, सरकारना महाराणींनी बोलावणं धाडलंय. पण लगेच तो संभ्रमात पडला. माझ्यासाठी सरकार संबोधून त्याने जणू काही महाभयंकर अपराधच केला होता असंच मला वाटलं. मला त्याच्या भावना समजल्या की मला नेण्यासाठी रंगमहालातून कसलीच सोय केली नव्हती. बिचारा हा वृद्ध राजपूत, त्याला कुठे गोलीच्या भाग्याचं गूढ वा रहस्य माहीत असणार. त्यानं जरासं संकोचानंच विचारलं, आपल्यासाठी भाड्याची एखादी सवारी मागू काय? मी हसून म्हणाले, नको रामसिंग, मी येईन की पायीच तुझ्याबरोबर. पण माझं हे हसणं म्हणजे स्वतःशीच केलेली प्रतारणा होती. खरं तर हे सगळं बघून मी मी तर अंतर्यामी थरकापले. भीती आणि अनाम शंकेनं माझं काळीज धडधडू लागलं. तऱ्हेतऱ्हेचे विचार माझ्या डोक्यात घुमू लागले. एका अज्ञात अशुभानं मला वेढून टाकलं. पण जे होईल ते झेलायचंय यातच खरं तर शहाणपण होतं. मुलांना मी धीर दिला आणि सगळ्यांची नजर चुकून माझ्या पतीला खुणेनं सांगितलं की त्यांनी आता काहीही अशुभ ऐकण्याची तयारी करावी, मुलांना सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवावं आणि आणि रामसिंहाबरोबर पायी जाण्यासाठी मी उठून उभी राहिले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.